महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांची शिरड शहापूर येथे प्रचारसभा. हिंगोली लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचार सभेला शिरड शहापूर येथे चांगला प्रतिसाद. महाविकास आघाडीचे संपूर्ण नेते या सभेसाठी उपस्थित होते. यामध्ये माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मुनीर पटेल, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संदेश देशमुख, काँग्रेस पक्षाचे नेते अब्दुल हफीज अब्दुल रहमान, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सतीश जाधव यांच्यासह महाविकास आघाडीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. शिरड शहापूर येथून महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना शिरड शहापूर येथून जास्तीत जास्त मतांची लीड देणार असे शिरड शहापूर येथील ग्रामस्थांनी आश्वासन दिले. मी पाच वर्ष आपला सालगडी म्हणून काम करेल असे नागरिकांना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी आश्वासन दिले. महायुतीच्या उमेदवारांनी माझ्यासोबत गद्दारी केली, त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांसोबत गद्दारी केली आणि आता हेमंत पाटील यांच्यासोबत सुद्धा गद्दारी केली असे सभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर हे म्हणाले.
थोडक्यात माझे दोन शब्द तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतो. आताच आपण एक चार पाच दिवसापूर्वी एक व्हिडिओ बघितला असेल आमदारांचा, बांगरांचा. त्यांनी त्या व्हिडिओमध्ये, मी मुस्लिम समाजाला आवर्जून सांगतो कारण मी स्वतः मुस्लिम समाजाचा आहे, त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की मला मुस्लिम समाजाच्या मतांची गरज नाही. त्यांच्यासोबत काही मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत. काल त्यांनी जाणीवपूर्वक काही मुस्लिम समाजाच्या बैठका घेतल्या, त्यांचे व्हिडिओ टाकले, त्यांचे फुटेज टाकले. त्या मुस्लिम समाजाच्या लोकांना मला सांगायचंय आणि जिल्ह्याच्या तमाम लोकांना सांगायचंय की त्या लोकांना लाज वाटायला पाहिजे. कुत्र्याला जर आपण आपल्या घरासमोर एकदा हाकललं तर ते कुत्रं परत येत नाही. ते स्वतः तुम्हाला म्हणतोय की मला मुस्लिम समाजाच्या मतांची गरज नाही. तुम्ही तिथं काय करताय? या पक्षाच्या लोकांना, या पार्टीच्या लोकांना, बीजेपीच्या आणि या मिंदे गटाच्या लोकांना कोणत्याच समाजाची गरज नाही, कारण यांना माज आलेला आहे. यांना वाटते की आम्ही पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर सगळं काही विकत घेऊ शकतो. पण आता तुम्ही पाहिलं असेल की सामान्य जनतेने या लोकसभेची निवडणूक आणि पूर्ण महाराष्ट्राची निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. लोक यांना हाणून देत आहेत गावामधून, कारण यांनी दहा वर्षामध्ये केलंयच तसं. कधी शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहिले नाही, कधी कधी गोरगरीब कष्टकऱ्यांच्या बाजूने उभे राहिले नाही, मजुरांच्या बाजूने उभे नाही, छोटे छोटे जे जात समूह आहेत, अल्पसंख्याक समूह आहेत त्यांच्या बाजूने कधी उभे राहिले नाही. नुसती महागाई वाढवून ठेवली आहे. जी लोक तीनशे रुपयाचा गॅस असताना आंदोलन करायची, मोर्चे काढायची, ती लोक आज गायब आहेत. बाराशे रुपयाचा गॅस असताना पन्नास रुपये साठ रुपये लिटर पेट्रोल असताना मोठमोठे आंदोलन व्हायची, मोर्चे निघायची. हे आज लोक शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस रुपये तर काही बोलायला तयार नाही. दहा वर्षा अगोदर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जो भाव होता आजही तोच भाव आहे, पण महागाई या दुपटीनं तिपटीनं वाढलेली आहे, त्याच्यावर ते काही लोक बोलायला तयार नाहीये. तरी म्हणतात की चारशे पार, आपकी बार चारशे पार. पण आता आपण सगळ्यांनी मिळून एक नारा द्यायचा आहे, चारशे पार करायचंय पण भारताच्या हद्दीच्या बाहेर चारशे किलोमीटर पार पाठवायचं या भाजपला. आपल्या पूर्वजांनी या लोकांना सत्तर वर्ष का रोखलं याचं उत्तर हे आपल्याला या दहा वर्षात करायचं का कळाले मित्रांनो. आणि ही लोक जर पुन्हा सत्तेमध्ये आली तर माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, सगळ्यांना माहित आहे भीक मागायची वेळ येणार आहे आपल्याला, भीक मागायची वेळ. बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नाहीत. बँकेमध्ये गेला तर साहेब असा वाचते शेतकऱ्यासोबत की जसं तो स्वतःच्या घरचे पैसे वाटायला आपल्याला. शेतकऱ्यांचे सिबिल खराब आहे म्हणतात. शेतकऱ्यांच्यासाठी ज्या योजना आहेत सरकारच्या, कोणतीच योजना कामी नाही, अंमलात कोणतीच योजना येत नाही. भ्रष्टाचाराचा सगळा कळस आहे. घरकुलासाठी पैसे, संडाससाठी पैसे, विहिरीसाठी पैसे, पांढर रस्त्यासाठी पैसे, रेट लावले त्यांनी पंचायत समितीमध्ये. आणि ही लोक तरी यांना माज आहे. पण आपल्याला तुमच्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांना मिळून महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत नागेश पाटील आष्टीकर, खानदानी माणूस आहे, एकनिष्ठ माणूस आहे, प्रामाणिक माणूस आहे. ज्यावेळेस सगळ्या गद्दारांनी शिवसेना सोडली, खंबीरपणे शिवसेनेसोबत उद्धव साहेबांसोबत उभे राहिले. तुमच्या आमच्यासाठी लढण्याची धमक आहे, अनुभव आहे, माजी आमदार आहेत, खानदानी वसा आहे, त्यांच्या वडिलांचं नाव आहे. अशा प्रामाणिक माणसाला आपल्याला निवडून तुमच्या आमच्यासाठी द्यायचं आहे. कारण हा माणूस हा खासदार झाल्याच्या नंतर, आष्टीकर साहेब खासदार झाल्याच्या नंतर संसदेमध्ये अल्पसंख्याकांसाठी, गोरगरीब लोकांसाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, कष्टकऱ्यांसाठी आवाज उठवणार आहे. माझ्या शब्दांना जास्त लांबवत नाही, फक्त एक विनंती करतो की या भाजपच्या माजुरी सरकारने या देशामध्ये जो अंधकार पसरवलाय तो अंधकार आपल्या मशाली समोरील बटन दाबून आपल्याला दूर करायचा आहे आणि नागेश पाटलांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यायचं आहे, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.